छान असा फॅब्रिक असणार आहे. डिझायनर पीस असणार आहे. सोळाशे पन्नास रुपये याची प्राइस असणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचे आणि बुकिंग करायची आहे. स्क्रीनशॉट घ्यायचे आणि बुकिंग करायची आहे. One six five zero, one six five zero. फुग फुगणार नाही साडी, फुगणार नाही. मी वेअर केलेली ऑरेंज कलर अवेलेबल आहे. सहाशे एकोणपन्नास त्याची प्राइस आहे. ही साडी फुगणार नाही, फॅब्रिक सॉफ्ट आहे. स्क्रीनशॉट घ्यायचे आणि बुकिंग करायची आहे. तुम्हाला प्लेट्स करून दाखवते. हे बघा, साडी अजिबात फुगणार नाही. साडीचा जो लुक आहे तो छान दिलेला आहे. फॅब्रिक ही सॉफ्ट असणार आहे. लुक बघू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचे आणि बुकिंग करायची आहे. सुंदर असा फॅब्रिक दिलेला आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची आहे.